आपल्याला पंकजा ताईकून 20 लाखाचं पत्र आणायचं म्हणून 2 लाख रुपये 10% घेऊन सोबत बोलवलं आणि कळंब चौकातून गाडी पोलीस स्टेशनच्या गेटमधून आली. गाडी यायली म्हणून गाडीकडे वाट बघत बसलो तर पोलीस स्टेशनमधून गाडी आली आणि मला कळंब चौकातून त्यांनी गाडीत बसविलं आणि गाडीत बसविल्यानंतर मुंबईला जायचं म्हणून निघालो. निघाल्यानंतर त्यांनी वाटालाच माझं नरडं आवळलं दोरीने.
नमस्कार, मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात Press Marathi. ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी Press Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.
बोला. मला सकाळी 5 वाजता आपल्याला मुंबईला जायचं म्हणून त्यांना आपल्याला पंकजा ताईकून 20 लाखाचं पत्र आणायचं म्हणून 2 लाख रुपये 10% घेऊन सोबत बोलवलं आणि कळंब चौकातून गाडी पोलीस स्टेशनच्या गेटमधून आली. गाडी यायली म्हणून गाडीकडे वाट बघत बसलो तर पोलीस स्टेशनमधून गाडी आली आणि मला कळंब चौकातून त्यांनी गाडीत बसविलं आणि गाडीत बसविल्यानंतर मुंबईला जायचं म्हणून निघालो. निघाल्यानंतर त्यांनी वाटालाच माझं नरडं आवळलं दोरीने, पण पॅक आवळलं नाही. मी दोन्ही हात असे मध्ये घालून ठेवलेले होते, त्याच्यामुळं काय झालं नाही. मग त्याच्यानंतर इथं पाटोद्याच्या पुढं जे पेट्रोल पंप बंद पडलेला आहे त्याच्या पुढं आल्यानंतर राईटला उजव्या हाताला एक बंगला आहे, त्या बंगल्यामध्ये आणून मारहाण केली आणि मला मध्ये रूममध्ये कोंडून ठेवलं, पायाला कुलूप लावला, साखळी लावून हाताला दावेनं बांधलं आणि तुझं आता संध्याकाळी बघू काय करायचंय ते. माझ्या खिशेतले 2,07,000 आणि मोबाईलमध्ये माझे 51,000 रुपये फोन पेवर आहे.
खाल्लं पायातले घे, पाय पाय ते.
माझं ज्ञानेश्वर गणपती इंगळे, मूळ कळमंबा, राहतो चंदन सावरगावला माझं बांधकाम आहे. मी असं राहायला केजला आहे.
बरं, ज्यांनी उचललं तुम्हाला त्यांची आणि तुमची ओळख आहे काय?
हो, आहे आहे, ओळख आहे, दत्ता तांदळे म्हणून.
कोणत्या उद्देशाने आपल्याला उचललं होतं त्यांनी?
त्यांनी ते उद्देश त्या टायमाला कळाला नाही. ज्या टायमाला इकडं आणल्यानंतर उद्देश कळायला घ्यायला आपल्याला मारून टाकायचं होतं आपले पैसे घेऊन.
बरं.
आणि अजून संध्याकाळपर्यंत पैसे मागव, तुला सोडून देतो म्हणत होते.
बरं, आता यानंतर तुम्ही काय तक्रार वगैरे काय केलेली का?
हा, SP ऑफिसला जाणार मी, इथून घरी जाणारच नाही.
म्हणजे अजून तक्रार दाखल केलेली नाही?
नाही नाही, मी आता इथून मधून आलेलो राहणार रानाने.
बरं बरं बरं, ठीक आहे.
हा, त्याच्यामुळे तक्रार कोडले मला जायलाच हे नाही ना माझ्याकडे.
तुम्ही आता तक्रार कुठे दाखल करणार आहात?
आज कसं आहे तर पहिली ती गाडीच बीड पोलीस आपला केज पोलीस स्टेशन मधून निघालेली मी पाहिलेली सकाळी 5 वाजता. तर केज पोलीस स्टेशनला तक्रार करून त्याचा उपयोग काय? मी बीडला SP ऑफिसला तक्रार करणार. हा
म्हणजे केजचे पोलीसच तुम्हाला धरून नाही आलते का?
पोलीसच मॅनेज झालेले होते, विषयच नाही.
हा हा, पोलीस नव्हते पण पोलीस स्टेशन मधून गाडी आलेली ना, त्याच्यामुळे पोलीस गाडी कोणाची समजायचं आपण?
इन्व्हॉल्ड 100%.
जर गाडी पोलीस स्टेशन मधून सीसीटीव्हीतून येते आणि त्याच गाडीतून आपल्याला उचलून जर नेत असतील तर आपण काय समजायचं?
पोलीस मॅनेजर म्हणायचे.
हा, पोलीस मॅनेजच आहे.
पोलीस मॅनेज, सगळी यंत्रणा मॅनेज आहे की वरूनच.
हा, का तर डिपार्टमेंट मॅनेज असल्याशिवाय ह्या गोष्टी होत नाहीत.
म्हणलं तर SP ऑफिसला पोहोच करू शकतो आम्ही. आपण जाऊ ना, काय येऊ दे ना आपल्या बॉडीची.
येऊ दे काही, त्याला काय एवढं आपण.
ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी Press Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.